श्रोते हो, अज्ञात लेखकाला त्याचं श्रेय देऊन ही कथा वाचते. जेव्हा सगळं माहेराहूनच आणायचं आहे तर घरकामही माहेरच्या लोकांचंच करावं, अशा आशयाची ही कथा. संध्याकाळचं ऊन घरात पसरलं होतं. सगळे तयार होऊन वाट पाहत होते, पण कविता अजूनही खोलीत धावपळ करत होती. नुकतंच स्वयंपाकघराचं काम आटपून ती आता कपडे बदलत होती. बिचारीला घरकामातून वेळच मिळत नसे, तरीही शांतच असायची ती. तरी तिचे सासूबाईंची सतत बडबड चालू असायची. वरतून शेजारी पाजारी त्या सांगायच्या, माझे नशीब फुटले, मला असली सून मिळाली. आज तिच्या सासू शारदाबाईंच्या लाडकी मुलगी प्राजक्ताच्या घरी कार्यक्रम होता. त्यामुळे घरभर उत्सुकता आणि घाईचं वातावरण होतं. दारातून पती अमोलचा आवाज आला, अगं कविता, अजून किती वेळ? सगळे थांबले आहेत. तुझं हे नेहमीचंच आहे, कधीही वेळेत आवरत नाहीस. कविता उत्तर द्यायच्या आधी सासू शारदाबाईंचा आवाज घुमला, हा कार्यक्रम तुझ्या माहेरचा असता तर तू अगदी झटक्यात तयार झाली असतीस, पण आज माझ्या मुलीच्या घरी आहे म्हणून जाणीवपूर्वक उशीर करतेस. कितीदा सांगितलं होतं लवकर तयार हो, महाराणी निवांत झोपून राहते. कविता बिचारी काय बोलणार? रात्री सगळं काम आवरेपर्यंत झोपायला उशीर होत असे. सकाळी खरं तर डोळा उघडत नव्हता, तरीही बळजबरी काम आणि सासूबाईच्या धाकाने तिचा दिवस सहा वाजताच सुरू होई. सासूबाई ओरडत होत्या म्हणून तिने घाईघाईने सर्व आवरले. कविताने घाईत चप्पल घालायला घेतली आणि अचानक पट्टा तुटला. तिचं मन पुटपुटलं. तेवढ्यात अमोल आत आला. हे काय चाललंय? अजूनही तयार नाहीस? प्राजक्ता तिकडे वाट पाहत असेल. कविता हळूच तुटलेली चप्पल दाखवत म्हणाली, मी काय करू? ह्याच होत्या, त्या पण आता तुटल्या. अरे देवा, किमान आणखी एक तरी जोडी ठेवायला हवी होती. जा, आईची घेऊन ये. कविता शांतपणे म्हणाली, आईंचे पाय माझ्यापेक्षा छोटे आहेत, त्यांची चप्पल मला कशी बसेल? इतक्यात शारदाबाई दणदणत खोलीत आल्या. नेहमीचं नाटक. शुभ दिवशी हे तमाशे हवेत का? माझ्या नातवाचा वाढदिवस आहे आणि ही तुटकी चप्पल घेऊन बसलीस? कविता सावरत म्हणाली, आई, मुद्दाम नाही झालं, या खूप जुन्या होत्या. मी तुम्हाला सांगितलं होतं की मला नवी चप्पल हवी आहे, पण तुम्ही मला पैसे दिले नाहीत. शारदाबाई चिडून म्हणाल्या, अगं पैसे झाडावर लागतात का? तुझ्या माहेरी गेली होतीस तेव्हा का नाही आणलं? माझ्याकडे फालतू पैसे नाहीत. अमोल मध्येच म्हणाला, ठीक आहे आई, जाताना रस्त्यातच घेऊया. नाही, आता उशीर करून फजिती करायची नाही. राहू दे, हिला घरातच ठेव. आणि खरंच कविता घरातच राहिली आणि सगळे बाहेर निघून गेले. दरवाजा बंद होताच तिच्या डोळ्यात पाणी आलं.
लग्नाला दोन वर्षं झाली, पण प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी ती आजही माहेरच्या लोकांवर अवलंबून होती. अमोलचा पगार नेहमी आईच्या हातातच जाई. तिच्या हातात कधी पैसे आलेच नाही. गरज पडली तर अमोल बोलायचा, आईकडून घे. आणि शारदाबाईंचं ठरलेलं वाक्य, माहेरून आण. आणि त्यांच्या मुलीचा जर एखाद्या वस्तूसाठी फोन आला तर त्या तिला सांगत, अगं आता तू त्यांची सून आहेस, तुझ्या नवऱ्याच्या पगारावर तुझा हक्क आहे, तुला कळत नाही का? तू सगळा पगार तुझ्या नवऱ्याला सांगून तुझ्याकडेच घे. सासूबाईच्या हातात देऊ नका असं नवऱ्याला सांग. त्या रात्री कविता गप्प राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजले तरी घरात चहा नाश्ता नव्हता. शारदाबाई पुन्हा ओरडल्या, आज चहा मिळणार की नाही? नशीब माझंच खराब, अशी सून नशिबी आली. तेव्हाच कविता खोलीतून बाहेर आली, साडी नेसलेली, व्यवस्थित तयार, हातात बॅग घेऊन. शारदाबाईंनी विचारलं, कुठे चाललीस? अजून घरकाम नाही झालं. कविता हलकसं हसत म्हणाली, माहेरी चाललीय, नवीन चप्पल आणायला. आधी घरकाम करून जा. कविता ठामपणे म्हणाली, जेव्हा सगळं मला माहेराहूनच आणायचं आहे तेव्हा घरकामही माहेरचंच करेन. जर माझ्यासाठी तुमच्याकडे काही द्यायला नसेल तर मी तरी तुमचं काम का करावं? रिकामे कष्ट इथे करण्यापेक्षा तिकडे जाऊन करेन. शारदाबाई संतापून अमोलकडे वळल्या. अरे, तू काही बोलणार आहेस का नाहीस? अमोल शांतपणे म्हणाला, आई, कवितेचं बोलणं चूक नाही, चूक माझी आहे. मी विसरलो की पत्नीला देखील स्वतःच्या खर्चासाठी पैसे लागतात. मी सगळा पगार तुझ्याकडे देत होतो, पण आता नाही. यापुढे पगारातला काही भाग कवितेलाही देईन, जेणेकरून तिला प्रत्येक गोष्टींसाठी माहेरी मागावं लागणार नाही. मुलाच्या या शब्दांनी शारदाबाई गप्प झाल्या. त्या दिवशी अमोलने कवितेला घेऊन बाजारात जाऊन तिच्या गरजेच्या वस्तू आणल्या. कवितेच्या डोळ्यातून पाणी आलं होतं, पण त्यावेळी ते अश्रू अपमानाचे नव्हते, तर स्वाभिमानाचे होते. श्रोते हो, घर सांभाळणाऱ्या स्त्रीला तिचं आर्थिक स्वातंत्र्य द्या. प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी तिला माहेरी धाव घ्यावी लागते, यापेक्षा घरासाठी लाजिरवाणं काहीच नाही. कथा पटली असल्यास, आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब.